हाय मंडळी, मी बनवणार आहे मुगाच्या डाळीचे वडे. मी आता साहित्य दाखवणार आहे. आपण साहित्य काय काय घेतले तर बघा, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घेतली आणि मुगाची डाळ भिजू घातलेली घेतली आणि एक कांदा घेतला आहे बारीक कापून. तर मी वाटण्यासाठी लसूण, मिरच्या, कोथिंबीर टाकून घेत आहे. आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेत मी. वाटण आपलं छान तयार झालं आहे, तर ते काढून घेत आहे आणि डाळ वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे. डाळ पण आपल्याला वाटून घ्यायची. डाळ मी वाटून घेतलेली आहे. मग ते वाटण पण टाकलेलं आहे. कांदा बारीक कापून टाकलेला आहे. चवीपुरतं मीठ, हळद टाकला आहे अर्धे चमचा. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा टाकून घेतला आहे. त्यात आपल्याला मिरची पावडर घेतले अर्धा चमचा. ते व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं चमच्यानं. आपले बघा मिक्स एकदम सगळं पसरलं पाहिजे मसाला, असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे वडे बनवून घ्यायचे. एकदम छान लागतात आणि कुरकुरीत होतात. आपलं मस्त सारण तयार झालं आहे. बघा, मी मुगाचं पीठ टाकलं आहे त्याच्यात 2 ते 3 चमचे, म्हणजे घट्ट होत आहे. पीठ टाकून मिक्स करून घेत आहे, व्यवस्थित घट्ट होईल. म्हणजे पिठानं त्याला छान चव येते आणि वडे पण छान बनतात. पीठ पण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मी कढई ठेवली, तर तेल टाकून घेत आहे. मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी वडा बनवून घेतला आहे, आता तेलात टाकून घेतलेला आहे. असे एक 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 करून 2-3 वडे मी तेलात टाकून घेतलेले आहेत. हे वडे आपल्याला मस्त कमी गॅसवर मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी झाऱ्यानं त्याला पलटून घेत आहे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात. बघा, आपले वडे मस्त सोनेरी रंगाचे तळून झालेले आहेत. आता मी काढून घेत आहे डिशमध्ये. आपले वडे, मुगाच्या डाळीचे वडे तयार झालेले आहेत. कमी ते कमी साहित्यात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.